सकाळी ऊसाची कुट्टी केली, एवढा ऊस उरलाय, हा थोड्या वेळानं कुट्टी करायचा, कारण की आणि इकडं पण कुट्टी उरली थोडी, कारण की ऊस थोडा कुट्टी करायच ठेवला आहे, जशी खातील तशी मी कुट्टी करेल. ऊसाला पण कंटाळलेत जनावर. जनावर आता हिरवा नाही ना, त्याच्यामुळं कंटाळलेत. रोज वैरण ऊस, हिरवा नेपियर किंवा गवत घास असेल ना तर मग आवडीने खातात. सुकलेलं म्हणलं की कंटाळतात ऊसाला ह्याला. तर ह्यांचं खाऊन झालं आहे सगळ्यांचं. तर काय जरशा दोन बसल्यात, एक उभी आहे इकडं, खिलरी थोडं खाते, बाकी इकडं बसल्या सरजा उभा आहे, बसलेत असे. वृंदा पण खात नाही. सगळ्यांचं खाऊन पण झालं आहे. सकाळी त्यांना खायला टाकलं होतं 8 वाजता आणि आता 9:45 वाजलेत. आणि इकडं चिमण्याचं पण खाऊन झालं आहे. तर चिमणीच्या ड्रमात तर हमेशा कुट्टी असतेच असते. तर बघू आता आहे का, तर हो आहेच. गंगाचं खाऊन झालंय, तर तिचं पिल्लू पण इकडं आराम करते, व्यवस्थित दिसेल. जवळ आलं की उठतं. चल ये इकडे, चल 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 ये. फोनचा वास घेऊन बघणार तोंडाने. चल ये इकडे, चल ये, चल इकडे. तर आधी पहिले 1-2 दिवस ना लय भ्यायचं, मी जवळ आलो की तिकडे लांब पळून जायचं. पण आता त्याला सवय झाली ना रोज दूध प्यायला सोडून, त्याच्यामुळे ते जवळ आले की मग आता जवळ आहे तर भेट नाही, नाही तर पहिले 2-3 दिवस सारखं भ्यायचं. त्याला असं केलं ना मानाला छान वाटतं, शांत थांबतं. याला भिवून लावू का तिकडं पलीकड? आता थोडा आवाज केला की लगेच बाहेरून पलीकडे जातं. चल इकडे, चल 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 इकडे, चल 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 इकडे, चल चल इकडे. अरे त्याला काय झालंय, ती बोरखडी ना ती उड्या मारताना त्याच्या गुडघ्याला लागते. तर मी याला छोटं दाव करून घेतो. हे ना लोखंडाचं, तर हे दाव्याला तू गोल फिरल्यावर राऊंड पडू नये म्हणून बोरखडी असते, तर ही याच्या गुडघ्याला लागते उड्या मारताना. नाहीतर ते आता माझ्या एवढं जवळ आहे ना, थोडा आवाज केला की पळून जाईन.
कसं लगेच पलीकडे गेलं. ते पण खेळतंय. आपण त्याला दूध पोटभर देतो ना, त्याच्यामुळे ते खेळतं. दूध पोटभर दिलं नसतं ना तर ते बसलं असतं मग शांत. त्याला मोकळं सोडलेलं उड्या मारेल, पण काय असतं ना, आणखीन सेन्स आलेला नसतो त्याला. असे काठाड्या झाडं वगैरे कळत नसतात, ते डायरेक्ट त्याच्यावरच जातं, धडकतं. त्याच्यामुळे आणखीन एक 5-6 दिवस नाही सोडायचं, नंतर त्याला कळेल, तर तेव्हा मग मोकळं सोडायचं थोडं. सरक पलीकड, पलीकड सरक. कान किती अलर्ट करते, कान एकदम टाईट, लगेच आवाजाकडे लक्ष देतं. ठीक आहे, मी त्याची बोरखडी आता छोटी करून घेतो त्याच्या गळ्यापाशी, म्हणजे त्याला लागणार नाही गुडघ्यांना, व्यवस्थित त्याला उड्या वगैरे मारता येतील. मागं सरक. तर मी त्याची बोरखडी लगेच त्याच्या गळ्यापाशी घेतली, म्हणजे आता उड्या मारताना त्याच्या गुडघ्याला लागणार नाही ती. हा, आता उड्या मारता वेळेस त्याच्या गुडघ्याला लागत नाही बोरखडी, गळ्याजवळ गेली ती. ते दावा जस्ट डबल केलं मी, ते सिंगल होतं ते, तर व्यवस्थित त्याच्या गुडघ्याला लागत नाही आणि लय उड्या मारते ती. ए पळ पलीकडे चल. ए शिंगणात तरी पण मारायला पण बघता. हे. चल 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 इकडे, चल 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 इकडे, चल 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 इकडे, चल ये, चल चल, आता नाही, चल इकडे, चल इकडे, चल इकडे, चल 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 इकडे, इकडे चल, चल इकडे ये, चल चल इकडे, इकडे चल चल ये, चल इकडे, चल इकडे, इकडे चल इकडे, इकडे चल, चल इकडे ये, चल ये, ये, चल इकडे, चल ये, इकडे चल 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 इकडे, चल इकडे, ए पिल्ले चल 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 इकडे, चल ये, चल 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 ये ना, चल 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 इकडे, चल चल इकडे, चल इकडे, चल ये ये, चल चल इकडे, चल ये ये, चल या ये ये ना, चल चल ये, चल ये. ह्याला काय आळशी आहे ना पण. चल इकडे, चल ये. अरे नाही, ये, चल. चल इकडे, चल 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 चल. काय वाजलं, ऐकत नाही. चल चल चल. ऐकत नाही. चल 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 चल. तर आज पण सेम कालच्या वाणीच झालं की कडबा आणायला उशीर झाला. 3 वाजले कडबा आणायला, कडबा घेऊन यायला उशीर झाला, त्याच्यामुळे एक पेंडी कुट्टी करायची राहिली. इकडं कुट्टी करून ठेवली समोर आणि चालू कुट्टीमध्येच लाईट गेली. एक पेंडी कुट्टी करायची राहिली, खालच्या काड्या पाचोळा पण कुट्टी करायचा राहिला. उशीर झाला होता आज पण, पण तरी कामापुरती कुट्टी झाली. आणखीन थोडा उशीर झाला असता तर मग तर काहीच कुट्टी झाली नसते, पण आहे एवढं कुट्टीत होते ॲडजस्ट. इकडं आणि गव्हाने शिल्लक पण आहे ना, या जरशा गाया खात आहेत तर होईल ॲडजस्ट. आता 3:45 वाजलेत. मी अगोदर जेवण करणार आहे, जेवण पण नाही केलं मी, मग जेवण करूनच जनावर आणेल इकडं. 4 वाजलेत आता, तर जनावरांना मध्ये बांधून घेतो. तर गंगा तर बसलेली, कारण तिच्या ड्रममध्ये ऑलरेडी खायला आहे कुट्टी, त्याच्यामुळे ती खाऊन बसली, तिला काहीच अडचण नाही. ह्याला पण थोडी कुट्टी ठेवली ती खायला, पण नाही खात ते. इकडची राणी गायब आहे. आज पप्पा गाय बांधू लागले होते ना मला, तर पप्पांनी ह्या समोर दिसत्या चन्नाच्या झाडाला बांधली होती राणी, ती सुटून गेली कुठंतरी. इकडं देवशीने बांधली जागा बदलून आज. इकडं पप्पांनी बांधले ना, त्याच्यामुळे मग जागा बदलल्या जनावरांच्या, पप्पा बांधू लागले म्हणून. फक्त त्या दोन आणि जरशा गाय. तर शुभश्री इथं बांधली, जिथं माडी असते तिथं शुभश्री, आणि शुभश्रीच्या जाग्यावर माडी. आणि इकडे ह्या दोघी बांधल्यात, तर ह्यांना कम्फर्टेबल आरामात बांधले लांबून लांबून आज, पूर्ण दोरी सोडून, कारण जागा होती ना, वासरं तिकडे बांधले होते त्याच्यामुळं. ए ए वृंदा खिलरी, चल खिलरी. ए ए ए वृंदा वृंदा मारी ती वृंदा तिला. चल खिलरी, हाय खिलरी हाय, ठेव पलीकड. आहे के वृंदा. तर ही राणी इकडं इकडे, तर तिला नंतर तिथं बांधली वाटतं पप्पांनी सुटल्यावर, पप्पांनी नाही तर भैयानी कोणी बांधली असेल इकडं, सुटून गेली होती. तर तर आता हिला घेऊन जातो मी घरी. इकडं काय खायला नाही काय नाही, पण कशाला आली ती काय माहिती. झाडांचा पाला वगैरे सुबळ खायला आली असेल. तर या दोघी राहिल्या शेवट, देवशिनी आणि तिकडे शुभश्री. बाकीच्या चार नेल्या, त्यांना घेऊन जातो. 4:30 वाजले, त्यांना सगळ्यांना खायला ठेवलंय. तिकडं ती कारवाट खाते. सर्जाला भूक नाही आहे किंवा तहान लागली असेल, तो ज्वारीची कुट्टी पण खात नाही. बाकी सगळे खात आहेत. इकडं छोटा बोर चालू करायला आलो होतो ज्वारीत, तर ज्वारीत बघतो तर पाखरांनी काय ज्वारीला ठेवलंच नाही, सगळी खाल्ली. हे बघा आता हे कणीस आहे ना, त्याचे पूर्ण दाणे खाल्लेत. ते हौदाबसले शेताचे तरी कमी खाल्ले होते, इथलं तर पूर्णच खाल्लंय. तर हे कणीस बघू, तर हे बघा पूर्ण ह्याच्यात दाणेच नाही ठेवले. म्हणजे आहे जे मधी दाणे आहेत ना तर तेच, जे आउटर कव्हरचे सगळे खाल्ले. हे बघा आता हे कणीस, तर हे सगळं खाल्ले हे. तर आज ऊस पण तोडला नाही, ऊस आणायचा नाही, कडबा पण नाही आणायचा, उद्याच आणेल कडबा. आता 6 वाजले, तर सगळ्या जनावरांना पाणी पाजून घेतो. लहान वासरांना पाणी पाजेल, तिकडं ते पातेल्यात पाणी सोडले मोठ्या, तर लहान वासरांना आधी पाणी पाजून घेतो. भैयांनी कोट्यातल्या का जरशा गाय 2 पाणी पाजल्यात, 2 पाण्यावर ते नेल्यात आणि मोठ्या गावरान गाया पण भैया पाणी पाजलेत. तर वासरांना बैलांना मी पाजतो. तर बैलांना पाणी पाजतो, मोठ्या गाया भैयांनी पण पाजल्यात. सर्जाला ताण लागली म्हणून तो तसं उभा राहिलाय. सर्जा उतर, सर्जा चल उतर, उतर की उतर, चल उतर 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 सर्जा हटे उतर, सर्जे हट उतर चल. बैल आता पोटभर पाणी पिणार. सर्जाला तहान लागली होती म्हणूनच तो गव्हाणीत उभा राहिला होता. तर पोटभर पाणी पिणार, त्याच्यामुळेच त्याने कडव्याची कुट्टी खाल्ली नाही. इकडं तर हे आणखीन पेच चालू आहे बरं काय.
माशी हुकली का काही? कस काय जाणार घरी? तर पाणी प्यायला आली, कारण दिवस मावळला तर ह्या सगळ्या घरी असतात, पण ही एकटीच इथं आली, गेली उडून. परत इथे एक छोटी बसली, ही वाली. तर दिवस मावळाय, माझे सगळे कामं झालेत, जनावर पाणी पाजून झाले, सगळं काम झाले. आज ऊस आणला नाही ना, त्याच्यामुळे इतक्या लवकर कामं झालेत.